सोरापाडा येथील श्री कालिका मातेच्या यात्रोत्सवाला उत्साहात होणार प्रारंभ. akkalkuwa शहरालगत असलेल्या सोरापाडा येथील नवसाला पावणारी अशी ख्याती असलेल्या श्री महाकाली मातेच्या यात्रोत्सवाला माघ शुद्ध पौर्णिमेला दिनांक बारा फेब्रुवारीपासून मोठ्या जल्लोषात प्रारंभ होत आहे. या यात्रोत्सवाला ऐतिहासिक परंपरा लाभली असून हा यात्रोत्सव शतकाच्या पार गेला आहे. दिनांक एकोणावीस फेब्रुवारी अठराशे एकोणावीस रोजी माघ शुद्ध पौर्णिमेला महाकाली मातेची पहिली यात्रा भरवण्यात आली होती. यावर्षी दिनांक बारा फेब्रुवारी ते पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान हा यात्रोत्सव राहणार आहे. ही यात्रा सातपुड्याच्या परिसरातील पहिली यात्रा असल्यामुळे परिसरात ग्रामस्थ व यात्रेकरूंमध्ये चैतन्य व उत्साहाचे वातावरण आहे. दिनांक बारा फेब्रुवारी रोजी संध्याकाळी तालुक्यातील विविध गावातून येणाऱ्या मानाच्या तगदवारांची सवाद्य मिरवणूक काढण्यात येईल. त्यानंतर विधिवत पूजा करून यात्रेला प्रारंभ होईल. यात्रेच्या प्रारंभी श्री कालिका देवीच्या आरतीचा मान काठी संस्थानिकांच्या वारसदारांना देण्याची परंपरा आहे. akkalkuwa तालुक्यातील काठी संस्थानिकचे राजेश्री रणजितसिंग सूरजसिंग पाडवी यांना पुत्रप्राप्ती नव्हती. त्यामुळे त्यांनी कुलस्वामिनी श्री महाकाली मातेच्या नावाने पुत्रप्राप्तीसाठी नवस केलेला होता. देवीच्या नावाने केलेला नवस खरा ठरला व आशीर्वाद स्वरूपात पुत्र प्राप्त झाला. रणजितसिंग पाडवी यांनी मुलाचे नाव रघुवीर सिंग ठेवले व नवसपूर्ती म्हणून सन एकोणावीसशे वीस मध्ये राजेंनी कुलस्वामिनी श्री महाकाली मातेच्या मंदिराचे सोरापाडा येथे साध्या पद्धतीने बांधकाम करून देवीची व सरस्वती देवी, श्री महालक्ष्मी देवी यांच्या मूर्ती व भगवान महादेव यांच्या पिंडची विधिवत स्थापना केली. त्या काळी काठी चिपटन यांनी देवीची पूजा अर्चा व मंदिराच्या विकासासाठी बारा एकर सत्तावीस गुंठे जागा दान केली. एकोणावीसशे ब्याऐंशी साली परिसरात आलेल्या जोरदार चक्रीवादळात मंदिर शेजारी असलेले भव्य वडाचे झाड कोसळले. त्यात मंदिराचा गाभा वगळता संपूर्ण मंदिराचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झाले. त्यामुळे मंदिराच्या विकासासाठी एकोणावीसशे शहाऐंशी साली धर्मदाय आयुक्त यांच्याकडून मंदिराची विश्वस्त म्हणून नोंद करून घेण्यात आली व प्रथम विश्वस्त म्हणून लखाभाऊ मराठे यांनी काम पाहिले. मंदिराच्या विश्वस्त नोंदणीनंतर जुन्या मंदिराचे संगमरवरी वास्तूत रूपांतर झाले. नव्या संगमरवरी वास्तूचा दोन हजार सहा साली जीर्णोद्धार करून नवीन वास्तूच्या समोर श्री हनुमानाचे तर बाजूला श्री महादेवाचे मंदिर उभारण्यात आले.
akkalkuwa परिसर हा कृषीप्रधान परिसर असल्याने या यात्रेला खूप महत्त्व आहे. यावर्षी या यात्रेत सातपुड्यातून हजारोंच्या संख्येने गावठी, खिल्लारी, नागोरी जातीच्या हजारो बैलांची आवक झाली आहे. या बैल बाजारावर कृषी उत्पन्न बाजार समितीचे नियंत्रण असते. बैल बाजारात बैलांच्या खरेदी विक्रीतून कोट्यवधी रुपयाची उलाढाल होत असते. तसेच शेतीच्या व्यवसायात दळणवळणाची मदत व्हावी व उत्पन्नात वाढ व्हावी याकरिता लाकडी व लोखंडी स्वरूपातील बैलजोड्या देखील या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर विक्रीसाठी उपलब्ध झाल्या आहेत. या यात्रेत मनोरंजनासाठी लहान मोठ्या पालख्या, मौत का कुवा, संसारोपयोगी साहित्य, भांड्यांची दुकाने, लहान मुलांच्या खेळणीची दुकाने, सौंदर्य उपयोगी साहित्याची दुकाने, हॉटेल्स, रसवंती गृहे, फुगेवाले, संत्रा, केळी, रताळी आदी वस्तूंची दुकाने थाटली आहेत. या यात्रेत केवळ महाराष्ट्रातूनच नव्हे तर मध्य प्रदेश व गुजरात राज्यातून भाविक व व्यावसायिक दाखल झाले आहेत. सालाबादाप्रमाणे यावर्षी देखील माघ शुद्ध पौर्णिमेपासून यात्रेला सुरुवात होणार आहे. ही यात्रा किमान आठ दिवसापर्यंत भरत असते. शतकी परंपरा लाभलेल्या या मंदिराच्या विश्वस्त मंडळाचे अध्यक्ष म्हणून akkalkuwa अक्राणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आमशा पाडवी, महामंडळाचे उपाध्यक्ष पृथ्वीसिंग पाडवी यांच्यासह विश्वस्त मंडळ कार्यरत असून यात्रोत्सवाच्या यशस्वीतेसाठी संपूर्ण विश्वस्त मंडळ परिश्रम घेत आहेत.